नमस्कार लाईफ प्रेडिक्टर या चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आजच्या व्हिडिओ मध्ये भविष्य ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगळा असतो आणि याच कारणामुळे प्रत्येक व्यक्तीचे नशीब देखील वेगळे असते ज्योतिषशास्त्रात एकूण बारा राशींचे वर्णन केले आहे आणि मिथुन ही राशीचक्रातील तिसरी राशी, ती राशी आहे

आणि काही कमकुवत गोष्टींमुळे त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते पण तुम्हाला माहिती आहे का मिथुन राशीचे लोक कोणत्या क्षेत्रात जास्त यशस्वी होऊ शकतात त्यांच्यासाठी कोणते रत्न कोणता रंग आणि कोणते उपाय सर्वात शुभ आहे आज मी तुम्हाला मिथुन राशी बद्दल अशीच काही रहस्यमय माहिती देणार आहे ही माहिती जाणून घेतल्याने मिथुन राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील पण थांबा काही रहस्य अशी आहेत मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा कारण हे तुमच्या राशीचे सर्वात अचूक आणि सखोल विश्लेषण आहे पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा हा व्हिडिओ नक्की लाईक करा कृपया कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आता मिथुन मिथुन कुलदैवत माता दुर्गा ही मानली कुलदैवता त्यांच्या कृपेने लोकांच्या जीवनात ऊर्जा ज्ञान आणि शहानपण भरले जाते दर बुधवारी दुर्गेची उपासना केल्याने मानसिक शांती आणि जीवनात स्थिरता येते याशिवाय सरस्वतीची पूजा मिथुन राशीसाठी शुभ मानली जाते मिथुन राशीचा त्रास कधी संपेल दोन हजार पंचवीस नंतर एप्रिल महिन्यात मिथुन राशीच्या लोकांच्या समस्या कमी होण्यास सुरुवात होईल गुरु आणि शनीच्या स्थितीत सुधारणा केल्याने करिअर आणि वैयक्तिक जीवनात स्थिरता येईल तथापि तुम्हाला तुमच्या योजनांवर कठोर परिश्रम करावे लागतील आणि कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करावा लागेल मात्र खर्चांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे राशी राशीचे जोडीदार कोणत्या राशीचे राशीचे असतात जीवनसाथीदार धनु कुंभ आणि तुळ राशीचे लोक असतात ते या राशीच्या चिन्हासह नैसर्गिकरित्या सुसंगत आणि बुद्धिमान असतात मिथून राशीचे लोक त्यांच्या जोडीदाराकडून मैत्री आणि साहसाची अपेक्षा करतात योग्य राशीच्या त्यांच्या जोडीदाराशी त्यांचे नाते अधिक घट्ट असते मिथून राशीच्या लोकांनी कोणते रत्न धारण करावे राशीच्या लोकांनी पन्ना रत्न धारण करावे हे रत्न बुध ग्रहाला मजबूत करते आणि बुद्धिमत्ता स्मरण शक्ती आणि संवाद कौशल्य वाढवते याशिवाय हिरवा धागा किंवा चांदीची अंगठी धारण करणे देखील शुभ मानले जाते बुध ग्रहाच्या मंत्रांचा जप करणे देखील लाभदायी आहे मिथुन राशीच्या लोकांनी कोणते कडे धारण करावे मिथुन राशीच्या लोकांनी चांदीचे कडे धारण करावे हे बुध ग्रहाचे सकारात्मक प्रभाव वाढवते आणि मानसिक शांती प्रदान करते शक्य असल्यास या ब्रेसलेटवर ओम किंवा गायत्री मंत्र लिहावा बुधवारी धारण केल्याने अधिक लाभ होतो ब्रेसलेट धारण केल्याने नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते मिथुन राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे मिथुन राशीच्या लोकांनी हिरव्या पांढऱ्या किंवा हलक्या निळ्या रंगाचे वाहन खरेदी करावे हे रंग बुध ग्रहाचा प्रभाव वाढवतात आणि मानसिक संतुलन राखतात जर तुम्ही नवीन वाहन घेण्याचा विचार करत असाल तर बुधवारी शुभ मुहूर्तावर हलक्या निळ्या रंगाचे वाहन खरेदी करू शकता हे मिथून राशीच्या लोकांसाठी शुभ मानले जाते मिथून राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावे राशीच्या लोकांसाठी पोपट कुत्रा आणि मांजर पाळणे शुभ मानले जाते पोपट त्यांचे संवाद कौशल्य वाढवण्यास मदत करतात तर कुत्रा आणि मांजर त्यांचा ताण कमी करण्यास मदत करतात हे प्राणी त्यांच्या खेळकर आणि सामाजिक चांगले बसतात लक्षात ठेवा की कोणत्याही प्राण्याचे जबाबदारीने काळजी घ्या राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणते मिथून राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न म्हणजे पन्ना हे रत्न बुध ग्रहाशी संबंधित आहे पन्ना रत्न हे मिथून राशीच्या लोकांचे संवाद कौशल्य वाढवते बुधवारी पंचधातू किंवा सोन्याचे अंगठी धारण करणे खूपच फायदेशीर आहे पन्ना धारण केल्याने मानसिक स्पष्टता निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढवतो मिथून राशीच्या लोकांनी सोन्याचे कोणते दागिने घालावे मिथून राशीच्या लोकांनी सोन्याची साखळी किंवा सोन्याची अंगठी घालावी त्यामुळे त्यांच्या जीवनात स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो सोन्याचा प्रभाव बुध ग्रहाला संतुलित करतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो परंतु सोन्याचे दागिने घालण्यापूर्वी ते शुभ मुहूर्तावर परिधान करावे मिथुन राशीचे लोक चांदीची साखळी धारण करू शकतात का मिथुन राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी धारण करणे शुभ मानले जाते चांदी सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि बुध ग्रहाच्या प्रभावांना संतुलित करते बुधवारी आणि पूजेनंतर धारण करणे शुभ असते चांदीची साखळी धारण केल्याने आत्मविश्वास आणि मानसिक शांती देखील मिळते मिथुन मिथुन राशीच्या राशीच्या लोकांनी कोणते दान करावे लोकांनी हिरवे कपडे हिरवे मूग आणि हिरव्या भाज्या बुधवारच्या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करणे शुभ असते याशिवाय दूध आणि तूप दान केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते नियमित दान केल्याने बुध ग्रहाशी संबंधित समस्या देखील दूर होतात मिथुन राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये मिथुन राशीच्या लोकांनी काळे तीळ काळे कपडे दान करू नये या गोष्टी शनि ग्रहाला सक्रिय करू शकतात ज्यामुळे बुध ग्रहाचा प्रभाव कमकुवत होऊ शकतो विशेषतः शनिवारी या गोष्टींचे दान करणे टाळा याशिवाय कठोर आणि नकारात्मक शब्द वापरू नका म्हणजेच अपमानास्पद शब्द वापरू नका या गोष्टी नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतात मिथून राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ वापरावी किंवा धारण करावी मिथून राशीच्या लोकांनी पन्ना रत्नाची माळ धारण करावी किंवा वापरावी पन्ना हे बुधग्रहाचे रत्न आहे जे मानसिक स्थिरता आणि संवाद कौशल्य वाढवते बुधवारी पूजेनंतर धारण करणे शुभ असते तुळशीची माळ देखील तुम्ही वापरू शकता तुळशीची माळ सकारात्मक ऊर्जा आणि प्रदान करते मिथुन राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे मिथुन राशीच्या लोकांसाठी बुधवारचे व्रत खूपच शुभ आहे या व्रताचे पालन केल्याने बुध ग्रहाचा आशीर्वाद मिळतो ज्यामुळे बौद्धिक विकास आणि मानसिक शांती मिळते उपवासाच्या दिवशी हिरव्या रंगाच्या वस्तूंचे सेवन करणे आणि गणपतीची पूजा करणे फायदेशीर आहे याशिवाय प्रेम वाढवण्यासाठी शुक्रवारचा योग्य आहे मिथुन राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा चार मुखी रुद्राक्ष मिथुन राशीच्या लोकांसाठी सर्वात योग्य आहे हा रुद्राक्ष बुध ग्रहाशी संबंधित असून व्यक्तीचा मानसिक विकास निर्णय क्षमता आणि संवाद कौशल्य वाढवतो बुधवारी पूजेनंतर रुद्राक्ष धारण केल्याने कार्यक्षेत्रात यश मिळण्याची शक्यता वाढते मिथून राशीच्या लोकांचा शुभ रंग कोणता मिथून राशीसाठी हलका पिवळा रंग सर्वात भाग्यवान समजला जातो हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि सकारात्मक ऊर्जा ताजेपणा आणि यश देतो हलका पिवळा रंग आत्मविश्वासाने आनंद वाढवतो या रंगाच्या वस्तू आपल्या सोबत ठेवल्याने दिवस चांगला आणि शुभ जातो मिथून राशीच्या लोकांनी हातात काय धारण करावे मिथून राशीच्या लोकांनी आपल्या बोटात पन्ना रत्नाचे अंगठी किंवा हातात चांदीचे ब्रासलेट घालावे यामुळे बुध ग्रहाचे प्रभाव सकारात्मक होतात आणि मानसिक शांती मिळते बुधवारी पूजेनंतर धारण करणे शुभ असते हे रत्न आत्मविश्वास आणि बुद्धिमत्ता वाढवण्यास मदत करतात मिथून राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक कोणता मिथून राशीसाठी भाग्यवान अंक अंक आहे हा प्रतीक आहे आणि व्यक्तीच्या जीवनात स्थिरता आणि संतुलन आणि यश आणतो तुमच्या कामाच्या ठिकाणी आर्थिक निर्णय आणि वैयक्तिक जीवनात हा अंक लक्षात ठेवल्यास शुभ परिणाम मिळतात याशिवाय नव अंक देखील त्यांच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो मिथून राशीच्या लोकांनी कोणता तिलक लावायचा राशीच्या लोकांनी चंदन किंवा केशरचा तिलक करावा हा तिलक बुधग्रहाला शांत करतो आणि मानसिक शांती आणि सकारात्मकता आणतो पूजेच्या वेळी आणि महत्वाच्या कार्यापूर्वी हे तिलक लावणे शुभ असते हिरव्या रंगाचे तिलक बुध ग्रहाची कृपा प्राप्त करण्यासाठी देखील उपयुक्त आहे राशीच्या लोकांचे रक्षण कोणते देव करतात करतात देवता भगवान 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 विष्णू आणि गणेश गणेश हा स्वामी असून सर्व अडथळे दूर करतो भगवान विष्णू जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणतात त्यांची नियमित पूजा केल्याने त्यांचे रक्षण होते आणि जीवनात सकारात्मक बदल होतात मिथुन राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे मिथुन राशीच्या लोकांनी हलके आणि आरामदायक कपडे घालावे त्यांच्यासाठी हिरव्या आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ असते साध्या कपड्यांमध्ये ते आरामदायक वाटतात विशेषतः बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे घालणे फायदेशीर मानले जाते मिथुन राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे मिथुन राशीसाठी विपणन पत्रकारिता लेखन, अध्यापन आणि अभिनय यासारखे व्यवसाय उपयुक्त आहेत आणि त्यांचे संवाद कौशल्य आणि कुशाग्र बुद्धी त्यांना या क्षेत्रात यशस्वी करते ते तंत्रज्ञान आणि व्यवस्थापनाशी संबंधित व्यवसायातही चांगली कामगिरी करू शकतात मिथून राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का मिथुन राशीचे लोक त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे आणि मेहनतीमुळे दोन हजार पंचवीस मध्ये श्रीमंत होऊ शकतात बुध ग्रहाच्या सकारात्मक प्रभावामुळे त्यांना नवीन संधी मिळू शकतात योग्य वेळी घेतलेले निर्णय आणि मेहनत यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारते मात्र त्यांना त्यांच्या खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल मिथुन राशीच्या स्त्रिया कशा असतात मिथुन राशीच्या महिला बुद्धिमान आकर्षक आणि खेळकर स्वभावाच्या असतात त्यांना प्रत्येक विषयात रस आहे आणि त्या नेहमी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करतात त्यांचे व्यक्तिमत्व मैत्रीपूर्ण आणि सर्जनशील असते परंतु कधीकधी त्या थोड्या अस्थिर असू शकतात त्यांचा आत्मविश्वास आणि संभाषण कौशल्य त्यांना गर्दीत वेगळे बनवते मिथुन राशीचे लोक वयाच्या कितव्या वर्षी लग्न करतात मिथुन राशीचे लोक साधारणपणे पंचवीस ते तीस वर्षाच्या दरम्यान लग्न करतात त्यांना त्यांच्या जोडीदाराला समजून घेण्यासाठी आणि योग्य निर्णय घेण्यासाठी थोडा वेळ लागतो त्यांच्यासाठी लग्नाचा काळ देखील बुध ग्रहाच्या प्रभावावर अवलंबून असतो योग्य वेळी लग्न केल्याने त्यांना जीवनात स्थिरता आणि आनंद मिळतो मिथुन स्त्रियांना किती मुले असतात मिथुन राशीच्या महिला सामान्यतः दोन ते तीन मुलांच्या माता बनतात ती मुलांवर खूप प्रेम करते त्यांना चांगले शिक्षण देण्यावर लक्ष केंद्रित करते त्यांच्या मुलांमध्ये बुद्धिमत्ता आणि सर्जनशीलता दिसून येते या माता आपल्या मुलांना स्वतंत्र विचार आणि निर्णय घेण्याची क्षमता विकसित करण्यात मदत करतात मिथून राशीची ताकद काय असते मिथून राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे संवाद कौशल्य आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व हे लोक कोणत्याही परिस्थितीशी सहज जुळवून घेतात त्यांची जिज्ञासा आणि शिकण्याची प्रवृत्ती त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळवून देऊ शकते त्यांचे विचार तीक्ष्ण स्पष्ट असतात त्यामुळे ते समस्यांवर लवकर उपाय शोधू शकतात मिथून राशीच्या लोकांचा मेंदू कसा असतो मिथून राशीचे लोक हुशार आणि विश्लेषणात्मक मनाचे असतात ते कोणतीही परिस्थिती लवकर ओळखतात आणि योग्य निर्णय घेण्यास सक्षम असतात त्यांची विचारसरणी सर्जनशील असते ज्यामुळे ते गर्दीतून वेगळे दिसतात तथापि कधीकधी अतिविचार करण्याच्या सवयीमुळे ते अडकू शकतात मिथुन राशीला कोणता आजार होऊ शकतो मिथून राशीच्या लोकांना तणाव निद्रानाश आणि फुफ्फुस या संदर्भात समस्यांचा सामना करावा लागतो त्यांच्या विचारांच्या असंतुलनामुळे मानसिक थकवा आणि चिंता होऊ शकते त्यांनी त्यांनी नियमित ध्यान आणि आरोग्यदायी अवलंब करणे आवश्यक आहे हिवाळ्यात त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे मिथून राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहेत मिथून राशीचे चांगले मित्र कुंभ आणि तूळ आहेत आणि हे लोक त्यांचे विचार समजून घेतात आणि शत्रू राशीच्या लोकांमध्ये कर्क आणि रुचिक राशीचा, राशीचा समावेश आहे कारण त्यांची विचारसरणी आणि स्वभाव मिथून राशीच्या विरुद्ध असतो मित्रांसोबत मजबूत संबंध ठेवणे त्यांच्यासाठी नेहमीच फायदेशीर असते मिथून राशीच्या लोकांची कमजोरी काय असते मिथून राशीच्या लोकांची कमजोरी म्हणजे त्यांची अस्थिरता आणि लवकर न उठण्याची सवय हे लोक एका कामावर जास्त काळ लक्ष केंद्रित करू शकत नाही त्यामुळे त्यांचे प्रयत्न अपूर्ण राहू शकतात कधी कधी घालवतात त्यांनी आपली ऊर्जा योग्य दिशेने केंद्रित करणे आवश्यक आहे मिथून राशीच्या का लोकांनी काय खावे मिथून राशीच्या लोकांनी हिरव्या भाज्या मूग आणि हलके पदार्थ जास्त खावेत जड किंवा पचायला जड अन्न टाळावे ताजी फळे सॅलडचे सेवन त्यांच्यासाठी फायदेशीर आहे नियमित आणि संतुलित आहाराने ते त्यांची ऊर्जा स्थिर ठेवू शकतात मिथुन राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का मिथुन राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल परंतु काही वेळा त्यांच्या चंचलपणामुळे आणि बदलत्या स्वभावामुळे तुम्हाला ते गोंधळात टाकू शकतात हे लोक मनाले खरे असतात आणि मदतीसाठी नेहमी तयार असतात त्यांनी स्पष्टता आणि गांभीर्याने काम करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे जेणेकरून लोक त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतील राशीच्या लोकांसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्वाचा आहे बुधवार हा दिवस या लोकांसाठी सर्वात महत्वाचा आहे या दिवशी बुध ग्रहाचा प्रभाव जास्तीत जास्त असतो ज्यामुळे त्यांची ऊर्जा बुद्धिमत्ता आणि यश वाढते या दिवशी नवीन कार्य सुरू करणे आणि धार्मिक कार्यात सहभागी होणे शुभ मानले जाते बुधवारी हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्याने आणखीनच फायदे होतात तर आपण काही महत्वाच्या प्रश्नांबद्दल बोललो आहोत पण आता मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या जीवनात केले तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यशाच्या मार्गावर चालण्यापासून रोखू शकणार नाही त्यामुळे हे उपाय काळजीपूर्वक ऐका आणि जास्तीत जास्त उपाय करा तुमच्याकडे जे काही उपाय करण्याची क्षमता आहे ती तुम्ही विचार न करता करू शकता तर लाल किताबनुसार गोष्टी टाळल्या पाहिजेत मास दारू या व्यसनांपासून दूर राहिल्याने प्रगती होते मिथून राशीच्या लोकांनी देवगुरु बृहस्पतीशी संबंधित पूजन उपाय करावेत मिथुन राशीच्या लोकांनी घरात कोणत्याही काचेच्या भांड्यात मासे ठेवू नये मिथुन राशीच्या लोकांनी मुगाची डाळ भिजून लोकांनी आपल्या बहिणी आणि मावशीला खुश ठेवावे मिथुन राशीच्या लोकांनी राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी हनुमान चालिसा किंवा चंडीचे पठण करावे विष्णू सहस्रनाम पठन केल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते नोकरी व्यवसाय आरोग्य आणि इतर क्षेत्रातील संकटावर मात करण्यासाठी तुम्ही श्री गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठन केले पाहिजे जर तुम्हाला मिथुन राशीची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ धन्यवाद